आपण कुठे बसलो अरुष? हा, ट्रेनमध्ये बसलो आपण. अरे अरे तिथून पडशील तू, जातो कसं? बरं जा, चल चल. तर नमस्कार मित्रांनो, मी संदीप. आज आम्ही चाललोय सोबत माझा मित्र सुजित आहे. हाय सुजित. आणि हा माझा मुलगा आरुष. आम्ही तिघचे तिघं जण सिद्धार्थ गार्डन इथे चाललेलो आहे. आणि सिद्धार्थ गार्डन हे छत्रपती संभाजीनगरमधील उद्यान आहे, प्राणी संग्रहालय आहे. तर तिथं चाललेलो आहे आम्ही. आता सिद्धार्थ उद्यानमध्ये चाललेलो आहे. आता जस्ट मी ज्या स्पॉटला, ज्या पॉईंटला आहे आम्ही, हा वखाड कंपनीचा रोड आहे. वखाड समोर हे काय आहे रे बाजूला? Indo German Institute signal. तर हे बजरंग चौक सरळ घेऊ का? आता आपण आलेलो आहे आझाद चौकात, मौलाना आझाद चौक. तर मित्रांनो इथून आपण राईट घेऊन स्ट्रेट जाणार आहे, स्ट्रेट. आणि परत एक सांगतो, मौलाना आझाद चौकात जर कोणाला सेकंड हँड गाड्या वगैरे, बाईक वगैरे खरेदी करायची आहे तर ह्या रोडला मित्रांनो तुम्हाला सेकंड हँडमध्ये कार आणि बाईकचे भरपूरसे असे शोरूम मिळतील. माझ्या लेफ्ट हँडला तुम्ही बघू शकता युनायटेड कार्स म्हणून आहे. त्याच्यानंतर जर रॉयल एनफिल्ड बुलेट वगैरे कोणाला घ्यायची आहे क्लासिक, तर त्याचे बी 4-5 शोरूम ह्याच रोडवरती आहे.
इथं आलो होतो ना आपण, कुठे आहे ते शोरूम? तर इथंच आमच्या मित्राला एक बुलेट गाडी खरेदी करायची होती, स्टँडर्ड खरेदी करायची होती, तर इथं आलो होतो आम्ही. हे बघा, हे MH 20 म्हणून एक आहे, इथं पण बाईक आहे. ते ॲडव्हर्टायझिंग वगैरे नाही करत आहे मी, मार्केटिंग. तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही बाईक वगैरे शोधत असाल तर तुम्ही मौलाना आझाद चौकला यायचं, तर इथं तुम्हाला सेकंड हँडमध्ये बाईक मिळतील. तर मित्रांनो, आपण TV सेंटरच्या सुपर संभाजी महाराज चौकात आलेलो आहे, म्हणजे थोडं पुढं आहे, पोलीस क्वार्टर पाशी आहे आता सध्याला. ह्या साईडला आहे ना क्वार्टर, हा पोलिसाचा पेट्रोल पंप. तर मित्रांनो, संभाजी महाराज चौकात आहे आपण, काम वगैरे चालू आहे. तर हा लवकरात लवकर तयार होऊन आपण याचा शूट वगैरे करू. तर इथनं आपण आता लेफ्ट मारून स्ट्रेट चाललेलो आहे कलेक्टर ऑफिस रोडला. तर ह्या रोडला 2 ते 3 गार्डन आहे मित्रांनो. इथं सुद्धा बरेच जण फिरायला येत असतात. सलीम अली सरोवर सुद्धा ह्याच रोडला आहे, बट तिथं जाण्याची कुठली व्यवस्था नाही व्यवस्थित, म्हणजे तिथपर्यंत आपण जाऊ शकत नाही, बाहेरून बाहेरूनच. बट आपण चाललोय सिद्धार्थ गार्डनला, तर इथं थांबून काही फायदा नाही आहे. इथं आलो होतो ना आरुष आपण. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, आता जस्ट कॅमेरा बंद होता तेव्हा माझ्यासमोर एक रिक्षा होती. रिक्षावाल्याची स्पीड आणि माझी स्पीड एकदम सेम होते, बट अचानक त्यांनी रिक्षा थांबवली आणि मी पाठीमागून येऊन भिडलो त्याला. भिडलो म्हणजे एवढं फास्ट नाही भिडलो, नॉर्मली भिडलो. तर तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, रिक्षावाल्याच्या कधीही पाठीमागं गाडी चालवू नका. ते अचानक भाडे वगैरे मारण्यासाठी गाडी थांबवतात, साईडला घेतात, खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तर गाडी रिक्षा ॲपेवाल्याच्या मागं कधीही घ्यायची नाही, आपला एक रूट व्यवस्थित चालू द्यायचा. या साईडला सलीम अली सरोवर आहे बघा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करू सलीम अली सरोवरबद्दल. तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती, बट जबरदस्त आहे, पाणी फुल झालेलं आहे तिथं. काही त्या साईडला दिल्ली गेट साईड नाही रस्ता इकडे यायचा, म्हणजे पाहण्यासाठी. बघू आपण नंतर कधी. तर आपण आता कलेक्टर रोडला आहे.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमधील 52 दरवाजापैकी एक हा एक दरवाजा आहे. व्हिडिओ स्क्रीनवरती नाव देईल, मला बी माहीत नाही कुठला आहे म्हणून नाव. तर हा एक त्याच्यातला दरवाजा आहे. तर आपण घाटीकडे चाललेलो आहे बस स्टँड रोडला. तर झाला असं मित्रांनो, आमच्यासाठी एक स्ट्रेट रस्ता होता आमच्या घरापासून, बट आम्ही तिकडनं ना येता सरळ सरळ शॉर्टकट मारलेला आहे. सरळ रस्ता होता आधीचा, जसं की एअरपोर्ट रोडने जर सरळ निघालो तर बाबा पेट्रोल पंप आणि बाबा पेट्रोल पंपासनं बस स्टॉप, मोठं बस स्टॉप, इथं दोन दोन बस स्टँड आहे. तर एक आमच्या साईडला तर सिडकोला आणि एक ह्या साईडला मोठं बस स्टॉप आहे. तर आम्ही त्या रोडनं जर गेलो असतो तर लवकर पोचलो असतो. बट असा प्रॉब्लेम आहे की माझ्या बाईकला जे सायलेन्सर लावलेलं आहे ते जास्त आवाज करतं आणि रोडवर जर पकडलं RTOने किंवा पोलिसांनी तर ते डायरेक्ट सायलेन्सर काढून घेत आहे, फाईन लावत आहे. तर त्याच्यामुळं आम्ही लपत छपत शॉर्टकट मारत तुम्हाला सिद्धार्थ गार्डन दाखवायचा प्लॅन करतो आहे. तर आता आपण कोणता एरिया हा सुजित? किल्ल्यार्कला आहे बघा, कॅन्सर हॉस्पिटल आहे या साईडला, लेफ्ट हँडला, समोर मस्जिद क्लिअर्क बोलतात त्याला, एक उडान पूल येतो. आणि मित्रांनो, ह्या रोडला सुद्धा तुम्हाला सेकंड हँड कारसाठी काय झालं? ओ ओय तू येड्या, मला वाटतं बस आली काय पाठी मागून, <laughs> मी घाबरलो ना. या उडानपूलच्या बाजूला सुद्धा 2 ते 4 शोरूम तुम्हाला मिळतील सेकंड हँड कारसाठी. तर तुम्ही इथनं सुद्धा, म्हणजे इथनं नाही, तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्याच्या नंतर जर गाड्या वगैरे खरेदी करायच्या आहे ना, तुम्ही एक रोड पकडायचा, बाईक जर तुमच्याकडे असेल तर सरळ चालत राहायचं. ती बाबा पेट्रोल पंपासनं तर कॅम्ब्रिजपर्यंत तुम्हाला गाड्याच गाड्या दिसतील विक्रीला. त्याच्यानंतर सिडकोपासनं तर टी पॉईंटपर्यंत गाड्याच गाड्या. त्याच्यानंतर मी ज्या रोडबद्दल बोललो होतो मौलाना आझाद चौकातल्या, त्या रोडला जर तुम्ही फिरले तर तिथं तुम्हाला बाईक्स पण मिळतील आणि कारसुद्धा मिळतील. तर असा हा रूट आहे कार बाईकचा. आणि सिटीच्या मधोमध काही मोजक्या शोरूम आहे, 2-4 जास्त नाही आहे, पण असं आउटला जास्त आहे. आणि सिटीच्या बाहेर जर म्हटलं तर कमर्शियल गाड्या जसं ट्रक, छोट्या व्यावसायिक गाड्या, जितो सुप्रो कॅरी वगैरे, तर याच्यासाठी आउट ऑफ म्हणजे बाहेरच आहे, म्हणजे हायवेला लागूनच तुम्हाला शोरूम मिळतील कमर्शियल गाड्याचे. हे बघा इकडं ह्या साईडला उडान पूल एंड होतच त्या कोपऱ्यावरतीच शोरूम आहे तिथं.
तर सगळ्याकडं चौकातले कामं सुरू आहे. जेवढे काही चौक आहे इथं संभाजीनगरमध्ये, त्या सगळ्या चौकातले काम चालू आहे मित्रांनो. बस स्टँड रोडला बी खूप सारे सेकंड हँड गाड्याचे शोरूम आहे. तर हा ब्लॉग काही सेकंड हँड गाड्यासाठी नाही आहे, पण मी सेकंड हँड कारचे रिव्ह्यू वगैरे करतो म्हणून सांगतोय तुम्हाला. जे कोणी इकडे येत असेल गाडी खरेदी करण्यासाठी तर तुम्ही फक्त एक राऊंड मारला ना औरंगाबादला, बाईक पाहिजे तुमच्यापाशी किंवा फोर व्हीलर. चल मित्रांनो, आपण सिद्धार्थ उद्यानपाशी आलेलो आहे. तर आपल्याला टर्न मारून यू टर्न घ्यावं लागणार आहे. गर्दी बघा, सहल बघा, मुलं मुली बघा शाळेत कॉलेजच्या. आज धिंगाणा आहे भाई, आज तो धिंगाणा. तर मित्रांनो, आपण घेतला you point. आता निघालो म्हणजे आपण पोचलो समजून घ्या. तिथं वर पार्किंग आहे, पार्किंगमध्ये गाडी पार्क करू आणि त्यानंतर तिकीट वगैरे घेऊन कल्टी मारू. तर ही पार्किंग आहे सिद्धार्थ उद्यानची, तिथं तुम्ही गाडी आपली पार्क वगैरे करू शकता मित्रांनो. कुठं लावू पण थोडी तिकडे लावतो ना साईडला.
लांब यावं लागलं गाड्या फार.
तर तुम्ही बघू शकता पार्किंग फुल, एकदम full. Handle lock, petrol cock lock. उतर ना याला, उतर, उचल याला. तर ही पार्किंग आहे मित्रांनो. बरं झालं तू चल.